नदीचं नाव नाही ठेवलेलं माझं. भाग्यश्री. श्री श्री.
हे असं खेळायला पाहिजे शंभूला. असं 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 असं. हे बघ, हे बघ, हे बघ, नाटकी बाबड्यासारखंच आहे. बाबड्याचंच पोरग म्हणल्यावर असंच करणार, असंच करणार. कसं खेळतंय, कसं खेळतंय.
तुम्ही ठेवता माझं लग्न झालेलं नाव.
<laughs> का रे शंभू, चावत नाहीस?
ही भागू भागू म्हणतात.
अरे काय करतोय, काय करतोय शंभू? ए बाळ्या, ऐका, असं पाहिजे याला. चिकी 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 गुजू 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 गुजू.
पण
ऐका ऐका ऐका.
तुम्हाला सांगताना म्हणते.
ऐका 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 ऐका.
मी तुम्हाला सांगताना म्हणते बघा, तसं नाही म्हणत. ओ म्हणते ओ.
असं पाहिजे तुला. बाबड्यासारखाच आहेस रे तू शंभू. लाडाचा शंभू, लाडाचा.
होय.
चाव चाव, चावत तर नाही पण नुसतं तोंडात पकडतो, नुसतं तोंडात पकडतो. तिकडे जाऊ नको, मार खाशीन तिचा. तिकडे जाऊ नको, मार खाशीन. लयच एवढी खोड करायची सवय ना शंभू तुला.